एका छोट्या गावात आरव नावाचा मुलगा राहत होता. त्याला धावण्याची स्पर्धा जिंकायची होती, पण तो नेहमी पडायचा. तो निराश होऊन आईकडे गेला आणि म्हणाला, आई, मी कधीच जिंकू शकणार नाही. आईने प्रेमाने सांगितले, बाळा, रोजचा छोटासा प्रयत्न तुला मोठं यश देईल.
आरव रोज सराव करू लागला.
स्पर्धेच्या दिवशी तो धावला आणि जिंकला नाही, पण हरलाही नाही. हसत हसत म्हणाला, आज मी स्वतःवर विश्वास ठेवला. शिकवण: छोटा प्रयत्न रोज केला तर मोठा यश नक्की मिळतं.
ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी कथा ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा Story Teller.